पालघर जिल्ह्यात अवकाळी पावसाने आणि सोसाट्याच्या वरांनी नुकतेच थैमान घातले असून यामुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे अनेक घरांची पडझड झाली असून बळीराजाचे मोठ्या प्रमाणावर शेतीसह वैयक्तिक नुकसान झाले आहे संसदेचे अधिवेशन संपताच पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी तातडीने कोडाळा मोखाडा परिसरातील केवनाळे भवानीवाडी दुधगाव सप्रेवाडी वाशिंद राजेवाडी जोगलवाडी या गावांना भेट दिली त्यांनी नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करत प्रभावित नागरिक व शेतकऱ्यांशी संवाद साधलाय या दौऱ्यात खासदारांनी स्थानिक प्रशासनाशी समन्वय साधून तातडीच्या मदतीसाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले तसेच शासन स्तरावरून मिळू शकणाऱ्या सर्व मदतीसाठी प्रयत्न केले जातील असेही त्यांनी सांगितले शेतकऱ्यांचं आणि सामान्य जनतेचं नुकसान भरून काढण्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा करू ही वेळ कठीण असली तरी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन शासन स्तरावरून तात्काळ मदत उपलब्ध करून देण्याबाबत आग्रही आहे असे डॉ सावरा यांनी यावेळी सांगितले या वेळेस मोखाडा तालुका बी पगार शासकीय कर्मचारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे मोखाडा पालघर